या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहादा शहरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये राजकीय रंगत चांगलीच चढू लागली आहे. शिवसेना शिंदे गटचे उमेदवार सुपडू खेडकर यांनी गुरुवारी सकाळी रत्नेश्वर महादेव मंदिरात विधिवत पूजा करून आणि नारळ फोडून आपल्या प्रचार मोहिमेची सुरुवात केली. धार्मिक विधीच्या माध्यमातून प्रचाराची सुरुवात करण्याची परंपरा कायम राखत त्यांनी प्रभागाच्या विकासासाठी नवीन ऊर्जा आणि उत्साहाने काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. प्रचाराचा शुभारंभ कार्यक्रमाला पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक तसेच सुपडू खेडकर यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूजा संपल्यानंतर मंदिर परिसर जय भवानी, जय शिवाजी आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाला विजय असो अशा घोषणांनी दुमदुमून गेला. यानंतर बोलताना सुपडू खेडकर म्हणाले, प्रभाग क्रमांक सात मधील प्रत्येक नागरिक माझ्यासाठी कुटुंबाचा सदस्य आहे. पाणी, रस्ते, स्वच्छता, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत समस्या सोडवण्यासाठी मी तत्पर राहणार आहे. विकास कामांबाबत कोणतीही तडजोड न करता पारदर्शकतेने काम करू. त्यांनी पुढील काळात घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधण्याचं आणि त्यांचे प्रश्न जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले.